नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर शहरात सध्या चालू असलेल्या कामामुळे रंगार गल्ली व लक्ष्मी कारंजा गौरी घुमट येथे मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचल्यामुळे नागरिकांचे होत आहेत हाल. अहिल्यानगर शहरातील मध्यवस्तीत सध्या चालू असलेल्या कामामुळे रंगार गल्लीत गौरी घुमट, लक्ष्मी कारंजा येथे वर्षानुवर्ष सर्व भागातून या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी येत असते. दाल मंडळी, कापड बाजार आदी भागातून पावसाचे पाणी या भागातून जाते व पुढे नालेगावातून सीना नदीला जातं. यावर्षी नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नामुळे सर्व ठिकाणी रस्त्याचे काम जोरात चालू आहे. पण महत्त्वाचं ठिकाण लक्ष्मीबाई कारंजा, रंगार गल्ली, नालेगाव या भागात सर्व भागातून पावसाचे पाणी जास्त प्रमाणात या भागातून वाहत असतं. या परिसरातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार या भागात काम लवकर चालू करायला पाहिजे होतं, पण या भागात मागील महिन्यांपासून काम चालू आहे. मोठमोठी पाईपलाईन टाकून झाली आहे, चेंबर लाईन पण झाली आहे. पिण्याचं पाणी मात्र गढूळ येत असल्यामुळे काम लवकर होत नसल्यामुळे रस्ता पूर्ण होईना. आज आलेल्या पावसामुळे मोठे मोठे पाईपलाईन टाकून सुद्धा पाणी जात नाहीये. काही ठिकाणी खड्डे तर काही ठिकाणी चेंबर बांधलेले फुटले. काही दुर्घटना व्हायच्या आत लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.